दर महिन्याला अमावस्या पौर्णिमा येत असते, मात्र सोमवती अमावस्येला एवढे महत्त्व का आहे बरं? येत्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सोमवती अमावस्या आहे. तर अमावस्येचा कालावधी असणार आहे दोन सप्टेंबरला पहाटे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल व तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर या अमावस्येला पिठाला खूप महत्त्व आहे, पिठाच्या दिव्यांना खूप महत्त्व आहे, म्हणून याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. आणि या दिवशी matru din ही साजरा केला जाणार आहे. आईने मुलांच्या रक्षणासाठी या दिवशी पूजा करायची असते. या दिवशी दुर्गा मातेसह चौसष्ट योगिनींची पूजा केली जाते. सोमवती अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजासुद्धा अवश्य करावी, यामुळे तुमच्यावर शिव शिवकृपा राहील. मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, प्रगतीसाठी, यशासाठी या दिवशी पूजा करायची असते. तसेच ज्यांच्या घरी गणपती बाप्पा दरवर्षी विराजमान होतात त्या घरामध्ये पिठोरी अमावस्या ही साजरी होणं खूप महत्त्वाचे आहे. पितृदोषाच्या मुक्तीसाठी सुद्धा पिठोरी अमावस्येला उपाय केले जातात. तर प्रत्येक अमावस्येला खास महत्त्व असते. तसंच या पिठोरी अमावस्येला पाच पिठाचे दिवे बनवायचे आहेत, म्हणजे कणकेचे दिवे आपण बनवतो त्याप्रमाणे बनवायचे आहेत, पण त्यामध्ये मात्र आपण मिठाचा वापर करणार नाही आहोत. हे पाच दिवे बनवून हा उपाय तुम्ही संध्याकाळी करू शकता. संध्याकाळी नाही जमले, थोडा उशीर केला तरी चालेल, पण नक्की हा उपाय करायचा आहे. तर पाच कणकेचे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत, ते देवासमोर ठेवायचे आहेत आणि प्रज्वलित करायचे आहेत. या कणकेच्या दिव्यांमध्ये तुम्हाला लांब वात ठेवायची आहे आणि त्यामध्ये मोहरीचे तेल वापरायचे आहे. तसेच आता पहिला दिवा तुम्हाला देवासमोर लावायचा आहे. यानंतर दुसरा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. प्रत्येक घरामध्ये तुळस असतेच. तिसरा दिवा हा मुख्य घराच्या दरवाजाजवळ लावायचा आहे. उजवी बाजू किंवा डावी बाजू असे काही नाही. जसे आपण दिवाळीच्या दिवशी घराबाहेर दिवे लावतो तसाच एक दिवा दरवाजामध्ये लावावा. चौथा दिवा तुम्हाला घराच्या दक्षिणेला लावायचा आहे. तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला खिडकी, भिंत काही असेल तिथे हा दिवा लावायचा आहे आणि दिव्याची वात ही दक्षिणेला असायला हवी, कारण अमावस्येला पितरांचा सुद्धा स्मरण करणे तितकंच महत्त्वाचं असतं. दक्षिण दिशेला दिशा ही पितरांची मानली जाते, त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी दक्षिण दिशेला वात करून एक दिवा तुम्हाला लावायचाच आहे. आणि सगळ्यात शेवटचा पाचवा दिवा हा तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो.
अमावस्या तिथी ही सुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. पिंपळाच्या झाडाची पूजा करून घ्यायची आहे. पाण्यामध्ये दूध टाकून थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य म्हणून एखादे फळ अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. तसेच बघा, या पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. भगवान विष्णू आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर अमावस्येला दिवशी असे उपाय केल्याने आपले पितरांना शांती मिळते, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. घरातील मोठ्या मोठी नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्हिटी दूर होते. आपण आपल्या घरामध्ये आनंद येण्यासाठी झटत असतो आणि घरात आनंद तेव्हाच येईल जेव्हा आपल्या घरातील वाईट गोष्टी, वाईट शक्ती या आपल्या घरापासून दूर जातील. तर अमावस्येला हे असे काही साधे सोपे उपाय केले तर आपल्याला घरातील वाईट गोष्टी निघून जातात. तसेच अमावस्येच्या दिवशी तुम्हाला गोरगरिबांना दान करायचे आहे. वस्तुदान, अन्नदान हे काहीही दान कर करू शकता. दानामध्ये खूप ताकद असते. ज्यांना आपण दान करतो त्यांचे दुप्पट आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. त्यांचा फायदा कुठे ना कुठेतरी आपल्याला होत असतो. तर ही पिठोरी अमावस्या खूप महत्त्वाची आहे. सांगितल्याप्रमाणे उपाय करा, तसेच पूजा करा. जर तुम्हाला अपत्य प्राप्ती हवी असेल तरी ह्या पूजेचा तुम्हाला लाभ होणार आहे. ज्या माता ही पूजा करतात त्यांच्या मुलांना चांगले आरोग्य लाभते, घरामध्ये सुखसमृद्धी येते. तर हा पिठाच्या दिव्यांचा उपाय नक्की तुमच्या घरी करून बघा आणि त्याचे काय फायदे होतात ते तुम्ही नक्की अनुभवाल. धन्यवाद.